हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? झालं का सगळ्यांचा नाश्ता? आमचा पण झाला नाश्ता आत्ताच. श्रीषा झोपली तिकडं. आता मी स्वयंपाक करायला लागले. बघा इथं पाळपट घेतला, इथं तर कणिक मळून घेतली. आज लवकर स्वयंपाक चाललाय, त्यांना नाईट आहे ना, मग जेवण खाऊन त्यांना थोड्या वेळ झोपायला लागतं ना, मग रातभर जागायचं म्हणलं होती नाईटला म्हणल्यावर. तर चला मी दाखवते तुम्हाला काय काय करते ती. श्रीषा झोपली तिकडं बाहेर. बघा इथं कणिक मळून घेतली आणि इथं चपात्या लाटून घ्यायची. आता तवा गरम करत ठेवलाय आणि इथं भाजी बनवायसाठी गरम आहे अजून. बटाटे उकडून घेतलेत, भाजी बनवायची ह्याची. नाश्ता वगैरे करून झालाय सगळं. आता चपात्या लाटून घेते आणि मग तुमच्या संगत बोलते. बघा चपात्या होत आल्या ते, तर किती चपाती फुगली मस्त अशी. आणि समृद्धीला साखर चपाती करायसाठी उंडा मळून घेतला एक मी. तिला साखर चपाती म्हणलं शेवटला करावी थोडीशी. चांगली छान अशी भाजली बघा खरपूस. सगळ्या चपात्या झाल्या आता. माझ्या चपात्या असं मोठ्या मोठ्या चपात्या, हां छोट्या नाही लाटत मी जास्त, आपल्या गावाकडच्या पद्धतीने मोठ्या मोठ्याच लाटत असते. चला मी रात्री अंड्याची भाजी केली होती, त्याची रेसिपी आहे पुढं, तर ती नक्कीच बघा तुम्ही आणि कमेंट करून सांगा कशी वाटते ती. चपाती बघा चांगली भाजली. सगळ्या चपात्या लाटून घेतल्या होत्या, एकच चपाती राहिली होती जी समृद्धीला ठेवलेली साखर चपाती करायसाठी. आणि श्रीषा बघा सकाळ सकाळ उठून बसली होती, गार लागतं एकतर. बघा आता कशी बसती एकटी, आता बिना सपोर्टची बसती चांगली, पण अशी स्वतः बसत नाही अजून. आपण बसवली का नाही तर बसते अशी चांगली. तोंडात हात घालत होती, दात यायला लागलेत ना तिला, त्याच्यामुळे तशी करते ती. तिला वाटतंय चावावं काय पण असं धरून तोंडात, दात सुळसुळ करतात ना तिचं. चला कशी वाटते श्रीषा आपली कमेंट करून नक्की सांगा. चांगली खेळायला अशी भारी, तिला मजा वाटते अशी चांगली खेळत बसती एकटी. कधी कधी देते त्रास, नाहीतर चांगली अशी खेळत बसती. कधी कधी नाही सारखा त्रास देते, <laughs> थोड्या वेळ थोड्या वेळ खेळणार आणि जास्त वेळ त्रास देणार. उठायसाठी किती घाई चालली आहे बघा तिची.
हे बघा, मी आज बनवणार आहे अंडयाची भाजी, म्हणजे anda curry बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेत 4 अंडे घेतलेत, सोलून उकडून सोलून घेतलेले आहेत अंडे. आणि इकडं घेतले काय काय बघा, कांदा, सॉरी चाकू हातात आहे, मला थांब ना बाळा, कांदा, टोमॅटो, खोबरं, लसूण, घरगुती लाल तिखट, मीठ, गरम मसाला, धना पावडर, हळद आणि ही घेतले anda curry मसाला घेतला आहे हवाला मी. तर आता काय करायचं आहे, ही आणि ही इथं कढई तापत ठेवली, म्हणजे कढई ठेवली, ही दोन्ही मसाला भाजून घेते आणि खोबरं पण भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते. एवढं ही ही आणि ही भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते. अंड्याला असे चिरा पाडून, ही बघा मी अंड्याला असे चिरा पाडून घेतले, ते सगळे अंड्याला पाडून घेतले चिरा अशा. मसाला आतपर्यंत जातो ना मग. आणि इकडं आपला कांदा बी भाजत आलाय. आता हे टाकते, टोमॅटो टाकते. हे बघा आता आपला भाजत आलाय चांगलं. अजून थोड्या वेळ परतून घेते आणि डायरेक्ट आता बारीक करून तुम्हाला दाखवते. अंडे मी तर तेल टाकले थोडं, तर थोडे फ्राय करून घेते. फ्राय करते आणि मग तुम्हाला दाखवते. हो का, अंडे फ्राय करून मी काढलेले आहेत. आता हे तेल टाकते आता कढईमध्ये. आता हे मसाला खोबरं ही टाकून त्यात घेते आणि नंतर मग हा मसाला वाटलाय तो त्यात टाकून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे सगळं मसाला पण मी ह्या तेलातच टाकून घेते. बघा हे वाटून ह्यात टाकून घेतलं. आता चांगलं परतून घ्यायचं आता तेल सुटेपर्यंत मस्त.
मसाला मी परतून घेते, परत तुम्हाला दाखवते. बघा मस्त असा मसाला फ्राय झाला, आता तेल सोडायला लागला, दिसलं का? आणि इकडं पाणी गरम करत ठेवले, ते टाकायचं मग ह्याच्यात. आता खाली पण लागावं लागला व्हायचं. चला गरम केलेलं पाणी त्यात टाकू आता. आपल्या अंदाजाने किती टाकायचं, किती टाकायचं ते भाजी किती करायची त्याच्यामध्ये. लय पण लय घट्ट नाही आणि लय पण पातळ नाही, मध्यम अशी करायची. आणि हे मी इकडं भांडं धुवून घेतलं ही, आणि थोडं नॉर्मल बाजरीचं पीठ टाकलं आहे, उगं उगं थोडं टाकलं आहे, त्यात टाकून घेते. हे बघा आता andachi bhaji उकळली चांगली, तर त्यात आता मी अंडे सोडून घेते. अंडे सोडून 5-10 मिनटं अशी शिजवून घेते जरा, म्हणजे उकळून घेते, कारण थोडंसं अंडे सोडून 5 मिनटं शिजवून घेते. तर चला ही बघा आता आपली भाजी तयार झाली. 5 मिनटं मी चांगली उकळून घेतली होती. तर कशी वाटली आपली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.